नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dadda या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. भाग्या सूर्याला सगळं सत्य सांगते. सूर्याला राग अनावर होतो. तो राजची भेट घेतो आणि तडक त्याला वर्गात आणतो. वर्गात आणल्यानंतर त्याचे कपडे काढत म्हणतो की तुमच्यासारख्या मुलांना मुलगी शिकली, मुलगी प्रगती झाली, प्रगती केली याचा खूप त्रास होतो ना. तुमच्या अशाच वागण्यामुळे मुलींना परत बाहेर पडणं खूप त्रासाचं होऊन जाणार आहे. यांच्या नांग्या वेगळीच ठेचल्या नाही ना तर आपल्या मुली सुरक्षित राहणार नाहीत. अरे मुली म्हणजे काही नसते, जबाबदारी नसते, अरे ती तर आपली एक मायेची ठेवण असते. असा एक आदर्श समोर करत अख्ख्या शाळेसमोर त्या राजला उघडा करून दोन कानाखाली देतो. तो राज कपडे काढताच त्याची इज्जत जाऊ नये म्हणून सूर्याच्या पायाशी पडून त्याची माफी मागत असतो, पण सूर्या त्याला माफ करत नाही. तो त्याला तसंच उचलतो, दोन ठेवून देतो आणि भाग्यासमोर नेऊन हिची माफी मागतो, हिचा गुन्हेगार आहेस म्हणत तिला त्याच्या पायाशी आणतो आणि तो तसाच भाग्याच्या पाया पडत तिची माफी मागायला लागतो. सूर्या व्यवस्थित उदाहरण सेट करून देतो की आपल्या आया बहिणी सुरक्षित असल्या तर आपण सुरक्षित आहोत, कोणीच आपल्या मुलींची आपण गैरहजेरीत छेड काढू शकत नाही, हे तो शिक्षकांना सुद्धा दम देऊन सांगतो. त्यामुळे सूर्याच्या या भयानक रूपाला राजचं सामोरे जावं लागतं आणि आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.